मेरे साथ में मैं खुद उनके लिए बैठ रही हूँ, क्योंकि मैं खुद कामगार वस्ती से हूँ. मैंने देखा है, बीड़ी कामगार है, मिल कामगार है, उसी एरिया से मैं हूँ. उनके घर पे सुबह अगर दाल चावल बनी तो रात को वो खाली पानी पीकर सोते. तो ये लोग, ये फैमिली मैंने देखी है, जो दुख इन लोगों में मैं अभी देख रही हूँ. मी आशा मामिडी, सन्माननीय मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची उपनेता म्हणून शिवसेनेत काम करते. आज तुम्हा सर्वांना इथे बोलवण्याचं कारण एकच होतं. माझा विषय आहे कामगार. कामगार हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, जो एका इस्पितळामध्ये गेले 35 ते 40 वर्ष काम करतोय आणि तो काम करत असताना, तो परमनंट स्टाफ असताना अचानक त्यांना एके दिवशी सांगितलं गेलं की आपली बिल्डिंग, आपली इमारत ही डिलॅपरेटेडमध्ये आहे, C1मध्ये आहे, ती तोडणार आहे आणि तुम्ही आता इकडनं निघून जा. त्यांना बराच वेळ प्रश्न पडला की आपल्याला का हकलवत आहेत. एखाद्याचा रोजगार हा त्याचा संसाराचा कणा असतो आणि त्या रोजगार अचानक बंद झाल्यानंतर त्यांच्यावर कशी वेळ आली असेल किंवा त्यांची मनस्थिती कशी झाली असेल, तर हा एक कामगारच ओळखू शकतो. त्याच्यामुळं गेल्या 2 वर्षापासून हे लोक माझ्या सान्निध्यात होते. अनेकांकडे गेले, अनेकांकडनं त्यांनी पत्रव्यवहार केला. त्यांच्या युनियननी एकत्र येऊन या विषयामध्ये आपण कसं काय करायचं, कारण त्यांना काहीच समजत नव्हतं की पुढे आपण जाऊन काय करायचं आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी बऱ्याच लोकांकडे, म्हणजे मी आता नावं कोणाची घेणार नाही, पण त्यांना ज्या ज्या ज्यांच्याकडनं अपेक्षा होत्या त्या लोकांची ज्यांनी सेवा केली, त्या हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेला ते ॲडमिट होते तर पूर्णपणे त्यांची देखभाल केली, अशा लोकांनीसुद्धा त्यांची साथ सोडली. आणि मग ते झाल्यानंतर माझ्याकडे आले. माझ्याकडे आल्यानंतर गेले 1 वर्षापासून अनेक मिटिंग झाल्या, महानगरपालिकेत झाल्या. माझी एक तळमळ होती की मी त्यांचे जे ट्रस्टी आहेत आणि त्या ट्रस्टीचे मेन मालक जे आहेत सन्माननीय आगा खान. आगा खान हे नाव जगभरामध्ये एक प्रामाणिक नाव आहे, एक मोठं नाव आहे. आणि या मोठं नाव असलेल्या प्रिन्स अली खान हॉस्पिटलमध्ये असा त्यांच्या कामगारांवर अत्याचार का, हा प्रश्न फक्त माझा होता. आणि त्यासाठी गेले 1 वर्षापासून मी त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, परंतु कधी कोण बाहेरगावी आहे, कोण विदेशात आहे, अशी अनेक कारणं दिली गेली. आणि आता 11 नोव्हेंबरला मला त्यांनी वेळ दिली होती.
मला पोलिसांची नोटीस आली. आता आम्ही शिवसैनिक आहोत, बाळासाहेबांच्या लेकी आहोत, आम्हाला पोलिसांच्या नोटीस आणि अमुक तमुक हे तर नेहमीचंच आहे. कारण का जोपर्यंत नोटीस येत नाही तोपर्यंत आमच्या पण मुकुटामध्ये तो स्टार लागत नाही. त्यामुळे मी त्याचं स्वागत केलं आणि मी तिकडचे सिनियर पोलिसांना, भायखळा पोलीस सिनियरना मी त्यांना विषय सांगितला, साहेब हा कामगारांचा विषय आहे, उपासमारीचा विषय आहे, त्यातले बरेच लोक न्याय मागता मागता मयत झालेले आहेत, कोण मुंबई सोडून गेलेले आहेत, काही आता माझ्याकडे माझ्या बाजूला सचिन बसलेला आहे, हा तर ह्याने तर एवढी सेवा केलेली आहे पेशंटची, म्हणजे त्यांची एक एक जर तुम्ही नावं घेतलीत ना तर तुमच्या अंगावर काटा उभा राहील. तर ते करत असताना त्यांना अचानक नाही सांगितल्यानंतर आज तो मुंबईतलं घर सोडून तो कल्याण डोंबिवलीला राहतो, ठाण्यामध्ये रिक्षा चालवतो आणि कधी कधी मी त्याच्याशी बोलत असताना तो कसं कधीतरी असा वेडसरासारखा बोलतो, तर मी त्याला बोलते तू कमी बोल, कमी बोल, होईल, तुला न्याय मिळेल. आणि स्वाभाविक आहे ह्या सगळ्या गोष्टी होणं हे स्वाभाविक आहे. आणि त्यासाठी आपण दाद मागितली त्यांना, ते दाद मागितल्यानंतर त्यांच्याकडनं एकदम म्हणजे निरुत्तर होते ते. त्यांनी 2-3 लोकं इतर बोलावली होती, ते स्वतः ट्रस्टी मर्चंट सर आणि अमीर अली कोटाडिया हे तिथे उपस्थित होते, परंतु ते निरुत्तर होते. त्यांनी काही माझ्या प्रश्नांची उत्तरं दिली नाहीत. माझ्या ज्या मागण्या आहेत त्या मी त्यांना अगदी खूप नम्रपणे त्यांना दिल्या, म्हणजे शिवसेनेच्या स्टाईलमध्ये दिल्याच नाहीत, त्या नम्रपणे दिल्या. तरीसुद्धा आजपर्यंत अद्ययावत फक्त पोलिसांच्या नोटीसशिवाय मला काहीही मिळालं नाही. अनेकांचे फोन आले, अनेक नेत्यांकडे ते गेले, अनेकांनी सांगितलं की ह्या भानगडीत तुम्ही पडू नका, हे तुम्ही करू नका, येणारी इलेक्शन आहे त्याच्यावर तुमचा परिणाम होईल. इलेक्शन अमुक तमुक, माणूस जगला तर सगळ्या काही गोष्टी होतील ना, पण माणूसच तिथे मेला तर काय इलेक्शन करणार आणि काय पुढे लोकांपुढे तुम्ही जाणार. त्यामुळे आज सन्माननीय श्रीकांतजी शिंदे यांच्या कानावर टाकून आम्ही सोमवारपासनं उपोषणाला आझाद मैदानच्या इथे बसतोय. जोपर्यंत अशी तर उपासमारी होतेच आहे त्यांची, कामगारांची उपासमारी झालेलीच आहे, आणि जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं उपोषण हे चालू राहणार आहे. हे आता टोटल जवळजवळ आमच्याकडे 400 कामगार आहेत आणि 400 कामगारांपैकी त्यांचा जो पगार जबरदस्ती कोर्टा थ्रू बँकेत टाकला होता त्या 400 कामगारांनी त्याला हात लावलेला नाही आहे, घेतलेला नाही आहे. ते सगळे आमच्या बरोबर आहेत. गेल्या वेळेला सुद्धा ज्या वेळेला मी त्यांना निवेदन द्यायला गेले होते त्यावेळेला जिथे जिथे कामं करतात ते छोट्या छोट्या मुलांना वगैरे घेऊन ते लोक आले होते, तर त्याच्यामुळं 400 कामगार आमच्यासोबत आहेत. साहेब सत्तेमध्ये आहोत, तुम्ही बरोबर बोललात, मला ह्या प्रश्नाची अगदी आतुरतेने मी वाट बघत होते.
सत्ता किंवा शिवसेना, शिवसेनेचं मुळात बाळासाहेबांनी आमच्याकडे बाळकडूच टाकलं आहे की जिथे अन्याय तिथे लाथ मारा, आदेशाची वाट बघू नका. आणि सत्तेत काय हो, सत्तेत आपण सगळेच आहोत, पण त्यावेळेला ज्या वेळेला ह्या लोकांना काढलं गेलं त्यावेळेला सत्ता कोणाची होती, एक वार तुम्ही त्यांनासुद्धा प्रश्न विचारा. त्यावेळेला ज्यांच्या लोकांची सत्ता होती, मी नाव घेणार नाही, ते त्याचं संशोधन तुम्ही करा, त्यांनी कुणीही त्याला दाद दिली नाही. ते आता आपल्याकडे आले. साहेबांना सांगितल्यावर, हा विषय सांगितल्यावर साहेबांनी सांगितलं की ह्याचा विषय आपण पटकन सोडून टाकूया. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे सुद्धा गेले होती, सगळे टीम गेली होती. साहेबांनी सांगितलं ह्याच्यावर हे करा. विषय असा आहे की तिथे आता पूर्ण इमारत जमीनदोस्त करून बाजूला वक्फ बोर्डची प्रॉपर्टी असून सुद्धा तिकडे मोठे मोठे 70 माळ्याच्या काहीतरी इमारती होत आहेत. आणि ह्यामध्ये प्रश्न असा आहे की तिकडची जी ट्रस्टी आहे ते थातूर मातूर उत्तर हे सगळ्यांना देतात, ते महानगरपालिकेकडनं किंवा तुमच्या कोर्टाकडनं, कारण त्यांच्याकडे पैसा भरपूर आहे, ते म्हणतील त्याप्रमाणे सुद्धा आता आम्हाला उत्तरं मिळत आहेत. तर एक थोडंसं आमचं फक्त डिस्कनेक्शन झालं, पण साहेबांनी सांगितलेलं आहे, त्यांच्या आदेशानुसारच आम्ही सांगितलं की आपल्याला जिथे अन्याय दिसतो तिथे लात मारायचे, कामगारांना न्याय द्यायचा. जलत्याग, अन्नत्याग और वहाँ पर हम लोग बैठेंगे. मेरे साथ में मैं खुद उनके लिए बैठ रही हूँ, क्योंकि मैं खुद कामगार वस्ती से हूँ. मैंने देखा है, बीड़ी कामगार है, मिल कामगार है, उसी एरिया से मैं हूँ. उनके घर पे सुबह अगर दाल चावल बनी तो रात को वो खाली पानी पीकर सोते. तो ये लोग, ये फैमिली मैंने देखी है, जो दुख इन लोगों में मैं अभी देख रही हूँ.
ती मॅनेजमेंटनी बनवलेली युनियन होती. त्या युनियनचं नाव होतं प्रिन्स अली खान कामगार संघटना. ती स्वतः मॅनेजमेंटनी बनवलेली युनियन होती. दुसरी युनियन होती नर्सेस असोसिएशन. तिसरी युनियन होती
हळूहळू.
तिसरी युनियन होती भारतीय कामगार कर्मचारी संघटना, जी आमची युनियन आहे ती. आणि चौथी युनियन आहे वंचित बहुजन माथाडी जनरल कामगार युनियन. असे चार युनियन होत्या. त्याच्यातली एकच युनियन आहे ती फक्त मॅनेजमेंटला मिळाली आहे आणि ती मॅनेज झाली आहे. पण आम्ही तीन युनियन अजून गेल्या 3 वर्षापासून लढत आहे. वेगवेगळ्या मार्गांनी लढत आहोत. आम्ही साहेबांच्या मार्गावर चालून मॅडमचा सहारा घेऊन इथपर्यंत पोचलेलो आहे. आणि पुढेही आम्ही मॅडम आणि साहेबांना विनंती करतो की आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आम्हाला फक्त एवढीच विनंती आहे की जे हॉस्पिटल बंद झाले त्या हॉस्पिटलला चुकीच्या माध्यमातून बंद केलेलं आहे, म्हणून जोपर्यंत हॉस्पिटल चालू होत नाही आहे तोपर्यंत आमची सॅलरी चालू करावी आणि हॉस्पिटल चालू झाल्यानंतर आम्हाला तिथे परत आमच्या जागेवर रुजू करून घेण्यात यावे. एवढी ही मी प्रेसच्या माध्यमातून माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आशाताई ममदी मॅडम यांना विनंती करतोय.